नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी एकोणचाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी अठ्याहत्तर क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे एकोणसत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी सहाशे पन्नास क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी तीन हजार सातशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती श्रीरामपूर या ठिकाणी सहा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल.